नमस्कार मित्रमंडळी, मी Deepa Gavi स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण ना soyabean बटाट्याची मिक्स भाजी बनवणार आहोत आणि तुम्हाला सांगू, ही भाजी इतकी चविष्ट बनते. आपण साध्या सोप्या soyabean बटाट्यांना ना अगदी वेगळी चव देऊयात. तर आता चला मग सुरुवात करूयात रेसिपी बनवण्यासाठी. तर आता सर्वात पहिल्यांदा काय करायचं, एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं आणि दोन वाटी इतके soyabean घालायचे. तर आता प्रमाण म्हणत असाल तर प्रमाण थोडं इकडे तिकडे होऊ शकतं. जर soyabean ची क्वांटिटी जास्ती असेल तर थोडं जास्ती पाणी घाला. तर आता हे soyabean ना अशा प्रकारे पाण्यामध्ये घालून ना दोन तीन मिनटं गॅसचं फ्लेम ऑन करायचं आणि बारीक गॅसच्या फ्लेमवरती ना दोन तीन मिनटं अशा प्रकारे भिजवून घ्यायचे. तर आता काय करायचं, हे जर soyabean भिजतात तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची. म्हणजे कांदा वगैरे चिरायचा असतो, टोमॅटो वगैरे ते चिरून घ्यायचं आणि त्यानंतर मग कुकरमध्ये याला फोडणी द्यायची किंवा तुम्ही भांड्यामध्ये म्हणजेच नॉर्मल आपलं पातेलं असतं ना त्यामध्ये सुद्धा फोडणी देऊ शकता. तर आता काय करायचं, सर्वात पहिल्यांदा कुकरमध्ये ना दोन चमचे इतकं तेल घालायचं, दोन लवंग घालायच्या, एक दालचिनी घालायची आणि एक तेजपत्ता घालायचं आणि त्यानंतर मग यामध्ये एक चमचा इतकं मोठं जिरं घालायचं किंवा शहाजिरं घालू शकता. तर आता काय करायचं, हे सगळे जे आहेत खडे मसाले चांगले असे दोन मिनटं तडतडून घ्यायचे आणि त्यानंतर मग घालायचा भरपूर असा कांदा. तर मी इकडे दोन माणसांच्या प्रमाणे ही भाजी बनवत आहे, तुम्ही हवं असल्यास क्वांटिटी वाढवू शकता आणि क्वांटिटी वाढवलात की मग सगळं साहित्य थोडंफार वाढतं. तर आता काय करायचं, कांदा आणि टॅमॅटो जो आहे अगदी पिंकिश कलर येईपर्यंत याला शिजवून घ्यायचं, म्हणजेच दोन तीन मिनटं याला शिजवून घ्यायचं, कच्चापणा जाईल त्या तोपर्यंत. आणि त्यानंतर काय करायचं, आपण आलं जे आहे ते खलबत्त्यामध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं आणि दोन इंच आलंसुद्धा यामध्ये घालायचं. तर आल्याने ना या भाजीला आणखीन छान चव येते आणि आपली भाजी फ्लेवरफुल होते. तर आता काय करायचं, त्यानंतर मग आपण जे soyabean भिजवून घेतलेले असतात ते डायरेक्ट घालायचे, soyabean चं पाणी पिळून काढायचं नाही, तशीच soyabean यामध्ये घालायचे. आणि त्यानंतर मग बटाटे जे आहेत बटाट्याचं साल वगैरे काढून बारीक बारीक काप करून ते सुद्धा घालायचे. मग चांगले याला दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर सुके मसाले घालायचे. सुक्या मसाल्यांमध्ये सर्वात पहिल्यांदा चवीपुरतं मीठ घालायचं, आपलं साठवणीचं तिखट असतं एक चमचा ते घालायचं आणि हळद जी आहे चिमूटभर घालायची आणि त्यानंतर मग धनेपूड घालायचं आणि लाल मिरची पूड असते ना तीसुद्धा घालायची. आणि त्यानंतर मग थोडासा पावभाजी मसाला घालू शकता, नाहीतर गरम मसाला असेल तर तोसुद्धा घालू शकता. आता हे सगळे मसाले जे आहेत चांगले दोन मिनटं असे परतून घ्यायचे आणि त्यानंतर मग यामध्ये ना टॅमॅटोची प्युरी घालायची. तर मी इकडे दोन तीन टॅमॅटोची प्युरी घातलेली आहे आणि प्युरी घातल्यानंतर परत याला दोन मिनटं असंच परतत असताना शिजवून घ्यायचं.
आणि त्यानंतर मग यामध्ये घालायचं गरम पाणी. तर आता पाणी जे आहे ते गरमच घालायचं, थंड पाणी घालू नये किंवा आपण जे soyabean भिजवलेलं पाणी असतं ना ते सुद्धा घालू शकता. तर इथे मी आता एक ग्लास किंवा अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघत आहात मी कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या. तुम्ही साधारणतः पाच ते सहा किंवा सात मिनटं ही भाजी शिजवायची, म्हणजे बटाटे शिजेपर्यंत तेवढंच, कारण soyabean आपले ऑलरेडी भिजलेले असतात आणि लवकर शिजतात. त्यानंतर मग चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आणि वरून जे आहे ती कसुरी मेथी घालायची आणि आपली हिरवी कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर भरपूर सारी घाला, कारण कोथिंबीर घातल्याने ना भाजीला आणखीन जास्त छान चव येते. मग काय परत याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग सर्व करायचं. आणि या भाजीसोबत तुम्ही चपाती घेऊ शकता, नान रोटी घेऊ शकता किंवा भाकरीसुद्धा खाऊ शकता. तर आता सगळ्या कॉम्बिनेशनची ही भाजी ना अगदी चविष्ट बनते. साध्या सोप्या भाजीला आपण मस्त चव दिलेली आहे, एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब कराच करा, सोबत शेअरसुद्धा करा. भेटू पुन्हा, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.